जागवा जाग, सगळ्यांनी जागवा. आपल्या भारत देशाला 65 करोड लिटर दूध लागतं साहेब. किती लागतं बोला? 65 करोड लिटर दूध लागतं आपल्या भारत देशाला. पण आपल्या भारत देशाचं कलेक्शन माऊली किती आहे माहितीये का? 15 करोड. बोला, 50 करोड लिटर दूध आपल्या भारत देशामध्ये येतं कुठनं? सगळीच्या सगळी महाराज पावडर भेसळ आहे. म्हणून तुमच्या चरणाला हात लावून सांगतो माय बापू, चरणाला हात लावून सांगतो, ज्या ज्या घरी गाया नसतील ना त्यांनी पिशवीतलं दूध अजिबात घ्यायचं नाही. नाही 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 घ्यायचं नाही अजिबात सुद्धा. तुम्हाला सांगतो, एका शेतकऱ्याच्या घरी जावा, माझ्या शेतकऱ्याच्या घरी जावा, तिथलं दूध घ्या, का चार पैसे त्याला मदत होईल आणि आपलं सुद्धा आरोग्य चांगलं राहील. विठाला विठाला.